श्री स्वामी समर्थ. अध्याय एकोणीसवा. श्री गणेशाय नमः. एकाग्र चित्त करिता श्रवण, तेने होय दिव्य ज्ञान. त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होतसे. बोलणे असो हे आता वर्णू पुढे स्वामी चरित्रा. अत्यंतरे श्रवण करिता सर्वार्थ पावीचे निश्चित. प्रसिद्धी आळंद क्षेत्री नामे नृसिंह सरस्वती. जयांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णतटाकी क्षेत्र पवित्र ती देखिली त्यांनी समस्त. नाना योगाभ्यास बहुत महासाधू देखिले. करावे हठयोग साधन ऐसी इच्छा बहुत दीन. नाना स्थाने फिरोनी शोध करीती गुरुचा. जपी तपी संन्यासी असंख्य देखिले. ज्ञान तयांचे पाहिले कित्येकाचे चरण धरिले परी गेले व्यर्थची. एके समयी अक्कलकोटी स्वामी दर्शनेच्छा धरुण्या पोटी आले नृसिंह सरस्वती महिमा श्रीचा ऐकोनी. सन्मुख पाहुनिया तयांनी अज्ञान चक्र भेदांतला. एक श्लोक सत्वरी म्हटला श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली त्यांची. स्तुती न राहिली देहाची ब्रह्मारंधी प्राणवायू. आश्चर्य करती सकळ जन असो झालिया काही वेळ. समाधी उतरोनिया तत्काळ नृसिंह सरस्वती धावले. स्वामी पदांबुजावर मस्तक ठेविले झळकरी. सद्गदित झाले अंतरी हर्ष पोटी न समावे. उठुन्या करती स्तुती धन्य धन्य हे यती मूर्ती. केवळ परमेश्वर असती रूप घेती मानवाचे. स्वामी कृपा आज झाली तेने माझ्या इच्छा पुरली. चिंता सकळ दूर झाली कार्यभाग साधला. असो नृसिंह सरस्वती आळंदी क्षेत्रे परतून येती. तेथेची वास्तव्य करती सिद्धी प्रसन्न तयाला. बहुत धर्मकृत्य केली दूरदूर कीर्ती गेली. काही दिवस एके वेळी अक्कलकोटी पातले. घेतले समर्थाचे दर्शन उभे राहिले कर जोडून. झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहुनिया. पाहुनिया नृसिंह सरस्वती समर्थ बोलले त्या समयाशी. लोकी धन्यता पावलाशी वारवे पोशी पाळूनिया. तयेची द्यावे सोडून तरीच श्रेष्ठत्व पावशी जणी. मग सहज सुरभुवनी अंती जाशी सुखावे. ऐकुनिया समर्थाची वाणी आश्चर्य वाटले सकळा मनी. नृसिंह सरस्वती स्वामी असोनी विपरीत केवी करतील. परी अंतरीची खूण यती तत्काळ जाणोनी. पाहू लागले अधोवदन शब्द एक न बोलवे. असो तेव्हापासून या सिद्ध दिल्ली सोडून येऊनी राहिले स्थानी. धर्मकृत्य बहुत केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार त्यासीही ज्ञान साचार समर्थ कृपे झाले. वासुदेव फडके ब्राह्मण थोर त्याची प्रसिद्धी सर्वत्र. इंग्रजी अंमलात अनिवार्य होऊन्या बंड केले ज्याने. समर्थाची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता. ऐसे वाटते त्यांच्या चित्ता दर्शनाते पातला.
स्वकार्य चिंतोनिया अंतरी खडग न दिधले श्रीच्या चरणी. म्हणे मजवरी कृपा जरी तरी खडग हाती देतील. जाऊनी बेसले दूर श्रीनी जाणिले अंतर. त्याचे पाहुनिया कर्म घोर राजद्रोही मानसी. लगबगे उठली स्वारी सत्वर आले बाहेरी. तरवडाच्या झाडावरी तलवार दिली टाकोनी. कार्य आपण योजून ते शेवटा न जाय भले. ऐसे समर्थ दर्शविले म्हणून न दिधले खडग न करी. परी तो अभि अभागी पुरुष खडग न घेऊन या तैसेच आज्ञा आला परत स्वस्थानास. झेंडा उभारला दंडाचा. त्यात त्याचे यश न आले, सर्व हेतू निष्फळ झाले. शेवटी परिपक्व भोगले, कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामीचे भक्त त्यात भोसले विख्यात, राहती अक्कलकोटात राजश्री सरदार. मायापाश तोडोनिया दृढ झाले स्वामी चरणी. भजन पूजन निशिदिनी करिताती आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानशी. यमदूत दिसते दृष्टीशी मृत्यू समय पातला. पाहुनिया विपरीत परी श्रीचरणी झरले सडकरी. उभा राहिला काळदोरी नवल परी जाहले. दीनवदन होऊनी दृढ घातला मिठी चरणी. त्यात करीते विनवणी मरण माझे चुकवावे. ते पाहुनिया समर्थ वृत्तांताशी काय सांगत. हा असे माझा भक्त आयुष्य त्याचे न सरले. पहिले तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत त्याशी न्यावे तो त्वरित. स्पर्श याते करू नको. ऐसे समर्थ बोलले तोची नवल वर्तले. तत्काळ वृषभाचे पान गेले धरणी पडले कलेवरी. जन पाहुनी आश्चर्य करती धन्यता थोर वर्णिताती. बैलाप्रती दिदली मुक्ती मरण चुकले तात्यांचे. ऐशा लीला असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ. हे स्वामी चरित्रा सारामृत चरित्र सार मात्र येथे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत सदा परिसोत प्रेमळ भक्त एकोणविसावा अध्याय गोड हा शिरस्तु शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ. अध्याय वीस. श्री गणेशाय नमः. जय जयाची करुणा कणा जय जयाची अतिवरा भक्तजन संतापहारा सर्वेश्वरा गुरुराया. वर्णिता समर्थ समर्थाचे गुण नाना दोष होती दहन. सांगता ऐकता पावन वक्ता श्रोता दोघेही. असो कोणी एके दिवशी इच्छा धरून या मानशी. गृहस्थ एक दर्शनाशी समर्थाशी पातला. करुणी श्रीची स्तुती माथा ठेविला चरणावरती. तेव्हा समर्थ त्या ते वदती हास्यवदन करोनिया. फकीरा ते देई खाना तेने पुरतील सर्व कामना. पक्वाने करून या नाना येथेच भोजन देईजे. गृहस्थ आज्ञा म्हणून केला नाना पक्वाने. फकीर बोलावे पाच जणे जेऊ घातले तयाते. फकीर तृप्त होऊन जाती उच्छिष्ट उरले पात्रावर. तेव्हा समर्थ आज्ञापती गृहस्थाते सत्वर शेष अन्ने करे ग्रहण तेथे तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन सांशत झाले ते धवा. म्हणे यती म्हणे यवन यती अति पवित्र त्याचे कैसे घेऊ उच्चिष्ट. यती मादे पावेल कष्ट कळता स्वजना गोष्ट हे. आला मनी ऐसा विचार तो समजला कळता सत्वर. म्हणती हा अभागी नर कल्पना चित्त याची या. इतक्या माझी साहजिक कोणी प्रमष्ट गृहस्थ एक येऊन स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्याने ग्रस्त झाला होता. प्रमिष्ट फिरे रात्रंदिन द्रव्य मिळवाया साधन त्याच्या जवळ नसे परी. त्याशी देखून या समर्थ म्हणती हे उच्चिष्ट के त्वरित. तो निशंक मनात पात्रावरी बैसला. त्याशी बोलले समर्थ तू मुंबापुरी जाई त्वरित. सफल होतील मनोरथ द्रव्य प्राप्त होईल. स्वामी वचनी भाव धरिला तत्काळ मुंबईसी आला. उगाच भटकू लागला द्रव्य मिळेल म्हणून या. प्रभात समयी एके दिवशी गृहस्थ निघाला फिरावयाशी. घेऊन एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून गाई गाई बाहेर येऊन या पाही गृहस्थ पडला दृष्टीशी. तिने बोलाविले ते आला आसनावरी बैसविला. दहा हजाराच्या दिदल्या नोटा आणून या सत्वर. गृहस्थ मनी आनंदला बाई ते आशीर्वाद दिदला. द्रव्य लाभ होता आला शुद्धीवरी सत्वर. समर्थाचे वचन सत्य गृहस्थ आली प्रचिती. वारंवार स्तुती करीत स्तोत्र गात स्वामीचे. इत श्री स्वामी चरित्रा सारामृत नाना प्रकृत कथा समंत सदा ऐकून या भाविक भक्त. विसावा अध्याय गोड हा शिरस्तु शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ. अध्याय एकविसावा. श्री गणेशाय नमः. स्वामी चरित्रामृत झाले वीस अध्यायापर्यंत. करुनिया माझे मुख निमित्त वदले श्री स्वामी राज. आता कळसाध्याय एकविसावा कृपा करून या वदवावा. हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजना कारणे. संपवावा अवतार आता ऐसे मनामादी येता. जडदेह त्यागुनिया तत्वता केले स्वस्थानी यतिराज. शके अठराशे पूर्ण संवत्सर ते बहुधान्य मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार दिवस गेले तीन प्रहर चतुर्थ प्रहाराचा अवसर चित्त करुणी एकाग्र निमग्न झाले निजरूपे. षटचक्राते भेदुनिया ब्रह्मरदा छेदुनिया आत्मज्योती निघाली पूर्ण हृदयामधुनिया ते धवा. जवळ होते जे सेवेकरी त्यांचे दुःख झाले अंतरी. शोक करिता नाना परी तो वर्णिता न जाय. अक्कलकोटाची जन समस्त दुःखे करुनिया आक्रंदन. तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाढेल समुद्रसा. असो स्वामीच्या अनंत लीला जना सन्मार्ग दाविला. उद्धरिले जडमुडाला तो महिमा कोण वर्णू. कोकणामध्ये समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी पालशेत ग्रामामाची जन्म माझा झालाशे.
तेथेच या बाळपण गेले. आता कोपर कलीस येणे केले. उपशिक्षित पद विद्यालयी सांप्रत. वाङ्मी व्यवहारी श्रेष्ठ नाम त्यांचे शंकर शेठ. त्याची स्नेह झाला निकट आश्रयदाते ते माझे. ज्यांचे स्वामी चरणी या भक्ती भावार्थ पूजन करती ते मजला उपजल्या चित्ती स्वामी चरित्र श्रवणाची. ते मजला सांगितले मी स्वामी गुणनाद गाईले. हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प. प्रथमाध्यायी मंगलाचरण कार्य सिद्धार्थ देवस्था स्तवन. आधार स्वामी चरित्रास कोण हेची कथन केलेशे. श्री गुरु कर्दळीवनातून आले स्वामी रूपे प्रगटले. भुवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीय अध्यायी. तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला. तेथीची महिमा वर्णिला तृतीय अध्यायी निश्चिते. स्वामीचा करावया छळ आले दोन संन्यासी खळ. त्याचे व्रत सकळ चौथ्या माधी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्याशी त्याने न्यावया स्वामीशी पाठविले कारभाऱ्याशी. पाचव्यामध्ये ते कथा. यशवंतराव सरदार त्याशी दाविल्या चमत्कार. त्याचे वर्णन समग्र सहाव्यामध्ये वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्याची स्वामी चरणावरी या भक्ती जगती कोणे प्रकारे ते सातव्यामध्ये सांगितले. शंकरराव नामे एक गृहस्थ होता ब्राह्मसंबंधग्रस्त त्याशी केले दुःखमुक्त आठव्यामध्ये ते कथा. खर्चूनिया द्रव्य बहुत त्याशी बांधिला सुंदर मठ. ते वर्णन समस्त नवव्यामध्ये केलेशे. चिदंबरम दीक्षितांचे व्रत वर्णिले दशमाध्यायाते. ते कथा पुनीत श्रोता होता सत्याची. अकरावा आणि बारावा केसाचा अध्याय तेरावा बाळाप्पाचा इतिहास बरवा त्या माझी रूपाला. भक्त मार्ग निरूपण संकल्पित केले वर्णन. ते चौदावा अध्याय पूर्ण सत्कारक भाविका. बसप्पा तेली सद्भक्त तो केस झाला भाग्यवंत. त्याची कथा गोड बहुत पंधराव्यामध्ये वर्णिले. हरुभाऊ मराठे गृहस्थ केसे साले स्वामी भक्त. सोळा सतरा आणि निश्चिती वृत्त त्याचे वर्णिले. स्वामी सुताची कनिष्ठ बंधू त्याशी लागला भजन छंदू. जो दादा बुवा प्रसिद्धू अठराव्यामध्ये व्रत त्यांचे. वासुदेव फडक्याची गोष्ट आणि तात्यांचे व्रत वर्णिले एकोणीसाव्यामध्ये सारांश रूपे सत्यापे. एक गृहस्थ थोर निर्धन त्याशी आले भाग्यपूर्ण. तेची केले वर्णन विसाव्यामध्ये निर्धारे. स्वामी समाधिस्थ झाले एकविसाव्यामध्ये वर्णिले. ग्रंथोपजीवे कवी वृत्त निवेदिले पूर्ण केले स्वामी चरित्र. शके अठराशे एकोणवीस वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माता पिता पार्वती माता पतिव्रता मधून त्या उभयंता ग्रंथ समाप्त केलाशी. स्वामींनी दिला हा वर जो भावे वाचिले हे चरित्र त्याशी आरोग्य अपार संतती संतती प्राप्त हो. त्याची वाढो विमल कीर्ती मुक्ती वसो व सरस्वती भवसागर असो तरुणिया अंती मोक्षपद मिळो त्या अंगी सर्वदा विनय असो वृथाभिमान तो नसो सर्व विद्या सागर गवसो भक्त श्रेष्ठा लागुनिया.
ज्या कारणे ग्रंथ रचिला जगी प्रसिद्धीत आणिला त्याशी रक्षावे दयाळा कृपा गणा समर्था. स्वामी चरित्र सुंदर उद्यान त्यातील कुसुमे वेचून सुंदर माळ करून या घाला आला घेऊन या विष्णू कवी आपल्या कंठी तत्काळ घालून या चरणी ठेविला फाळ सदोदित त्याचा प्रतिपाळ करावा बाळ आपुले. इत श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकार कथा समंत सदा स्वतः भक्त एकविसावा अध्याय गोड हा स्वामी चरणार्पणमस्तु. शुभम भवतु. इत श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्णम. श्री स्वामी समर्थ.